सध्या ना तुफान पाऊस चालू असा, तोंडी लावक असा काहीतरी ना चुरचुरीत तळलेला भारी लागता. लोक अख्ख्यो मिरच्यो तळतत, मी आणलंय ते उभे कापलंय, बिये काढून टाकलंय, तेका मीठ लावून अर्धो तास ठेवून घेतलंय. नंतर बेसन घेतलंय 4 चमचे, त्याच्यात घातलंय हळद, जरा लाल तिखट आणि किंचितसा मीठ. मिरचेक मीठ लावले असल्या कारणान बेसनात थोडा घालायचा आणि भरपूरशी कोथिंबीर. अशी तळून मिरची खाऊन बघा, एकदम अप्रतिम लागता आणि चुरचुरीत तळान येता हो. अख्खी जर मिरची ठेवलास तर बेसन तरी कच्चा रावता, नाही तर मिरची तरी कच्ची रावता. आपण ती आशेक खातो, पण असे अर्धे करायचे आणि मस्त हे भरून सुद्धा मिरचे तव्याक लावून ना परतून खाऊन, म्हणजे शेंगदाण्याचा कूट खोबरा तशी पण चव भारी लागता. तो पण मी व्हिडिओ तुमका लवकरच दाखवीन. असे चुरचुरीत तळून घेतले. ह्याच्याबरोबर डाळीची आमटी, ताकाची कढी, सोलकढी ह्याच्याबरोबर एकदम भारी लागतं. असे मिरची आणा, तळा, खावा, आवडतले तुमका. आणि आवडल्यास पटकन माझा चॅनल सबस्क्राईब करा.